मित्रांनो, आज आपण एकंदरीत चार महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. ह्या जाहिराती नक्कीच तुमच्या फायद्याचा असणार आहेत. त्यासाठी तुम्ही या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि मित्रामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांचंसुद्धा भलं होईल. पहिली जाहिरात आहे, आपण पाहत आहोत उर्दू हायस्कूल शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील हे उर्दू भाषिक मुस्लिम धार्मिक, ओके, म्हणजे तर उर्दू भाषिकसुद्धा आहे आणि मुस्लिम धार्मिकसुद्धा आहे. हे अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे या ठिकाणी घटनेच्या कलम 30नुसार या विद्यालयामध्ये खालील पदे भरावायचे आहेत. अनुक्रमांक 1नुसार शिक्षण सेवकाचं एक पद भरायचं आहे. त्यासाठी BA B.Ed social science आणि हिस्ट्री या विषयामध्ये तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. 100% अनुदानित आहे. पदसंख्या 1 आणि माध्यम उर्दू आहे. म्हणजे उर्दू माध्यमातील जे आपले बंधू भगिनी असेल त्यांच्यासाठी सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल. उमेदवारांना संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. CET म्हणजे CTET परीक्षा माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली याचे क्रमांक घेण्यात येईल. मुलाखतीचे दिनांक जे आहे ते उर्दू हायस्कूल, मेन रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्र व 2 पासपोर्ट साईज फोटोसह समक्ष मुलाखतीस हजर राहावे. मदरसा ए रियाजुल उल्लूम हे संस्थेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी सही केलेली आहे. अध्यक्ष जे आहे मदरसा ए रियाजुल उलूम, शेवगाव, जिल्हा अहमदनगर. तर ही पहिली जाहिरात होती मित्रांनो. आता आपण दुसऱ्या जाहिरातीकडे वळणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर समजा आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, दुसरी जाहिरातसुद्धा अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक या पद्धतीचीच आहे. हे भाषिक आहे. शिक्षण सेवक पाहिजेत, रजाकालीन पाहिजे. रजाकालीन म्हणजे सुट्टीच्या कालावधीमध्ये जर कोणी निघून गेला असेल. पूर परिसर शिक्षण संस्था प्रसारक मंडळ किंवा शिक्षण प्रसारक मंडळ ऐनपूर भाषिक अल्पसंख्याक संचालित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. ओके, रावेर तालुक्यातील आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी पहा, महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आमच्या मंडळाने चालवलेल्या अनुदानित व उच्च माध्यमिक विद्यालयात दीर्घ रजेमुळे रिक्त रजाकालीन उपशिक्षक किंवा शिक्षणसेवक, ओके, शिक्षणसेवकालाही उपशिक्षक असं सुद्धा म्हटलं जाते. हे पद मान्य शिक्षण उपसंचालक हे सो जो आहे या शब्दाचा अर्थ अजूनपर्यंत हे असे जे देते ते समजलं नाही, कारण 3 दांडे मागं आहे आणि वरून एक ओके मात्रा आहे. हे नाशिक सौजन्य नाशिक विभाग नाशिक यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे भरावायचे आहे. कोणतं पद भरावायचे खालीलप्रमाणे? तर बघा, या ठिकाणी शिक्षण सेवकाचं पद आहे, पदसंख्या 1 आहे, संवर्ग खुला आहे. लक्षात ठेवा, जे कोणत्याही भाषिक अल्पसंख्याक असो की धार्मिक अल्पसंख्याक संस्था असो, त्यामध्ये निघणारे कोणतेही पद खुला प्रवर्गातील असतं आणि खुल्या प्रवर्गातील म्हणजेच खुला, सर्वांसाठी खुला असा त्याचा अर्थ होतो. कोणत्याही कॅटेगरीतले लोक किंवा कोणत्याही धर्माचे लोक या ठिकाणी आपल्याला अर्ज करताना दिसतील. ओके, करायचाच असतं. शिक्षण सेवकाचं पद आहे, MSc B.Ed पाहिजे. क्वालिफिकेशन मात्र हे सायन्स फॅकल्टीसाठी आहे. केमिस्ट्री विषय शिकवायला MSc B.Ed, पदसंख्या 1, खुला प्रवर्गातून पाहिजे. हे ज्युनियर कॉलेजचं पद आहे असं आपण गृहीत पकडूया. गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे किंवा अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक 9 ऑक्टोबर 24ला बुधवारी रोजी सकाळी 11 वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. बघा, ही जळगाववासियांसाठी आनंदाची बातमी. श्री प्रमोद रामदास महाजन प्राचार्य आणि श्री संजय वामन पाटील सचिव आहेत. ओके, श्रीराम नारायण पाटील हे चेअरमन आहेत. तर ही होती आपली जळगाव जिल्ह्यातील जाहिरात. ओके, आणि या ठिकाणी आता तिसरी महत्त्वाची जाहिरात आपण पाहत आहोत. हे 100% अनुदानित आहे. नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ, आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित कैलासवासी रूपाजी म्हणजे रूपा नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, उच्च माध्यमिक म्हणजे ज्युनियर कॉलेज, हा आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील ही जाहिरात आहे. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक वि ब 2024 प्रक 43 विमुक्त जाती भटक्या जमाती 1 दिनांक 24/7/2024नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक म्हणजेच शिक्षण सेवकाचे पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरता जाहिरात देत आहे. भावा, हे सरळ सेवा पद्धतीने यामध्ये एक्झाम होईल की काय असा प्रश्न पडतो हा, पण हे सरळ सेवा पद्धतीने भरण्यात. बघूया यासाठी काय सांगितलं त्यांनी. पदांचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचे 2 पदे आहेत. बघा, ज्युनियर कॉलेजचे 2 पदे. पहिलं पद आहे MSc B.Ed, okay, भौतिकशास्त्रासाठी. यासाठी OBC एक पद, एक पद भज क किंवा भज ब, लक्षात ठेवा. ओके, पहिलं OBCला जाणार आहे, दुसरा भजक किंवा भजब यातून कोणते एक पद भरण्यात येणार आहे. तर पहिलं पद होतं MSc B.Ed भौतिकशास्त्र किमान द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण आणि दुसरं जे पद आहे MSc B.Ed रसायनशास्त्र किमान द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण म्हणजे सेकंड क्लासमध्ये पास पाहिजे. पहिलं OBCसाठी आहे, दुसरं भजक किंवा भजक बसाठी, भजक क किंवा भजक बसाठी. माध्यम आहे मराठी, म्हणजे मराठी माध्यमातूनच तुम्हाला हे शिकवायचं आहे आणि बघा मराठी माध्यमाच्या शाळेला शिकवायचं आहे आणि इंग्रजीमधून शिकवायचं आहे. ओके, जर तुम्हाला भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्र हा विषय मराठीतून समजून सांगता येत असेल तर उत्कृष्ट. तुमचं मात्र माध्यम जे आहे ते MSc हे इंग्लिश मीडियममध्ये असले पाहिजे आणि 100% अनुदानित ह्या पोस्ट आहेत. पण यासाठी या ठिकाणी जाताना रोकडा मागण्याची शक्यता आहे. गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 5 ऑक्टोबर 24 वार शनिवार रोजी सकाळी 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे.
उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. बघा, लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. ओके. नंतर शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहील. मुलाखतीचे स्थळ कैलासवासी रूपा नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आंबादांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक दिलेले या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता किंवा संपर्क करू शकता. नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ, आंबादांडा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर अशा प्रकारे या शाळेचा ॲड्रेस आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली तिसरी जाहिरात आणि ही तिसरी जाहिरात तितकीच महत्त्वाची होती तुमच्यासाठी. ओके. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी वारंवार यासाठी सांगतो कारण तुमचं एक लाईक, तुमचा एक सबस्क्रिप्शन आम्हाला खूप महत्त्वाचं वाटतं. नंतरची जाहिरात पाहतो आपण, हे आहे गोदावरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जळगावचे आहे, गोदावरी फाउंडेशन्सचे आहे. या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे क्लरिकल आणि सिक्युरिटी गार्डचे पोस्ट आहे. पण लक्षात ठेवा, ही जरी या ठिकाणी आपल्याला वाटत असेल साधारण जाहिरात, तर या ठिकाणी पेमेंट जबरदस्त आणि दाबून मिळणार आहे. क्लर्कसाठी graduate with computer knowledge and typing दोन पोस्ट आहेत आणि सिक्युरिटी गार्डच्या मिनिमम 10वी पास तीन पद आहे. ओके. मला अनेकदा मित्रांचे कॉल येतात की म्हणतात की सर, तुम्ही क्लर्क आणि सिक्युरिटी गार्डच्या किंवा चपराशीच्या पोस्टचे तुम्ही टाकत नाही, पण मी टाकत असतो मित्रांनो, तुम्ही पाहत नाही. बघा, तुमचं हित किंवा तुमचं भलं व्हावं असं आम्हाला वाटत असतं, म्हणून आम्ही ह्या जाहिराती तुमच्यासमोर टाकत असतो. The eligible candidate should appear for the walk in interview on Monday, 7th October 2024 at 10 AM. तर इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीला 7 ते 10, म्हणजे 7 ऑक्टोबर 2024ला 10 वाजताच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित राहावं. कुठं? तर गोदावरी फाउंडेशनची गोदावरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग असं जरी म्हटलं तर तिथं कोणी नेऊन देते. हे आहे जळगावला.